सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 12 मधील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी मतदारांच्या गाठी भेटींवरती भर दिलेला दिसून येतोय.
प्रभाग क्रमांक 12 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार विनायक कोंड्याल, सिद्धेश्वर कमटम, अर्चना वडनाल, सिद्धाराम खजुर्गी यांनी आपल्या प्रचारात आघाडी घेतली असून मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मतदारांना भाजपलाच मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना विनायक कोंड्याल यांनी लाडकी बहीण योजना आणि प्रभागात केलेल्या विकास कामांच्या बळावर पुन्हा निवडून येण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी उमेदवार सिद्धेश्वर कमटम आणि सिद्धाराम खजुर्गी यांनी कमळ या चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन केलं.
आम्हाला या भागाचा विकास करण्याची संधी दिलेली आहे. त्यांच्या आणि देवेंद्रदादांच्या मी प्रभाग क्रमांक 12 मधून प्रमुख प्रतिनिधी म्हणून या भागाचे 4 आमदार झाल्यापासून या भागाची सर्व पाण्याची समस्या असू द्या, लाईटची समस्या असू द्या, गटारची समस्या असू द्या, त्यांच्या मार्फत व त्यांच्या मार्गदर्शनाखाली या भागाची समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
आज आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 12 मध्ये होम टू होम कॉर्नर बैठका सुरुवात केलेली आहे. आपल्या प्रभाग क्रमांक 12चे कार्यसम्राट नगरसेवक सन्माननीय विनायकदादा कोंड्याल व आपल्या शहर मध्यचे दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार रन करत आहोत आणि आज आपल्या विनायकदादांच्या जोरावर आणि त्यांच्या कामाच्या पोचपावती म्हणून येथील जनता व आपल्या लाडक्या बहिणी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत.
प्रभाग क्रमांक 12 सुनील नगर, कलावती नगर, आशानगर, MIDC परिसर, विनायक नगर, माळीनगर असेल, शिवनगर, आरफत नगर या सर्व भागातून अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. मोदी साहेबांच्या कामाने आणि लाडकी बहीण योजना असेल, मी केलेल्या कामाचं या ठिकाणी प्रतीक असेल, त्या सगळ्यांच्या जोरावर निश्चित सर्व नागरिक या ठिकाणी सांगितलेले आहेत की यावेळेस फक्त कमळ म्हणजे कमळच या ठिकाणी आम्हाला मतदान करणार आहेत.